बऱ्याच लोकांना कोबीची भाजी खायला आवडत नाही, पण आज ज्या पद्धतीने मी तुम्हाला कोबीची भाजी बनवून दाखवणार आहे, बनवायला तर खूप सोपी आहे, अगदी झटपट बनते, कमी साहित्यात बनते आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी न खाणारे देखील आवडीने खातील अशी याची चव असते. तर हा आहे कोबीज. कोबीज मी स्वच्छ धुवून मग चिरून घेतलेला आहे बारीक. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही चिरू शकता. तर हे पहा, असा लांबट मी चिरून घेतलेला आहे. इथे मी घेतलेला आहे एक कांदा चिरून, बारीक चिरलेला एक कांदा, मिरची घेतलेली आहे चिरलेली. तर लांबट मिरची चिरली की भाजीला चव छान लागते, त्यामुळे अशी चिरून घेतलेली आहे. थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, ओलं खोवलेलं खोबरं म्हणजे ओला नारळ आणि कोथिंबीर. तर खोबरं तुम्ही घेतलं तरीही चालेल, नाही घेतलं तरीही चालेल. आणि इथे डाळ आहे, चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ आहे, जी थोडीशी गरम पाण्यात मी भिजत घातली होती. तर तुम्ही ही भिजवून घेतली तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्हाला घाई असते, डाळ भिजण्यासाठी वेळ नसतो, तेव्हा थोडी डाळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची, म्हणजे ही पटकन अशी भिजते. तर हे पहा, जवळपास ही सत्तर टक्के शिजलेली आहे. एक पॅन ठेवायचा आहे, कढई ठेवायची आहे. आता यामध्ये तेल टाकते. पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं. तेल छान तापलं की यामध्ये थोडी मोहरी टाकायची. मोहरी थोडी तडतडायला देऊया. मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि मिरची. कढीपत्ता आणि मिरची रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, मिरचीचे बारीक असे लांबट तुकडे केले की याचा अर्क तेलामध्ये उतरतो आणि भाजी छान झणझणीत होते. मिरचीचा रंग छान बदललाय. आता यामध्ये कांदा टाकूयात. कांदा भाजताना नेहमी थोडं मीठ घालावं. कांद्यामध्ये मीठ घातल्यास कांदा पटकन भाजतो, अजिबात वेळ लागत नाही. कांदा आपल्याला खूपही रंग बदलेपर्यंत भाजायचा नाहीये, थोडासा परतून घ्यायचा आहे. रंग साधारणतः बदललेला आहे आता. तर सांगितल्याप्रमाणे कांदा आपल्याला खूपही करपूस असा भाजून घ्यायचा नाहीये. कांदा थोडा परतला की यामध्ये टाकूयात हळद. तर आपण इथे मिरचीची भाजी बनवतोय, त्यामुळे मी इथे हळद टाकलेली आहे. हळद टाकून छान परतायचं आहे. आणि आता आपण यामध्ये जी चणा डाळ आहे ती टाकूयात.
डाळ पण परतून घेतलेली आहे. आता जो कोबी आपण घेतलेला आहे कट करून तो घालायचा आहे. हे मिक्स करून घेऊयात. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. आपण कांदा भाजताना देखील मीठ टाकले, त्यामुळे मीठ टाकताना जरा सावकाशीनेच टाका. डाळ आपण गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली, तर डाळ मी गरम पाण्यामध्ये भिजवलेली आहे, त्यामुळे जवळपास ही सत्तर टक्के शिजलेली आहे. आता कोबीजमध्ये घातल्यानंतर छान वाफेसोबत ही शिजली जाते. आता आपण ही भाजी पाणी न घालता फक्त वाफेवर शिजवणार आहोत. तर पाण्याचा एकही थेंब न घालता भाजी छान शिजते. भाजीवर झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिट वाफेवर भाजी मंद आचेवर छान शिजवून घ्यायची आहे. तर कोबी शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि कोबीची भाजी जास्त शिजवून घ्यायची नसते, अशी करकरीतच ही खायला छान लागते. तर एक दोन ते तीन मिनिट आपण मध्यम ते मंद आचेवर ही छान वाफवून घेऊयात, शिजवून घेऊयात. आता एक दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि हे पहा भाजीचा रंग बदललाय, कोबीज आपला छान शिजलेला आहे आणि डाळही छान शिजले. जर तुम्हाला अशी सुकी भाजी नको असेल, तुम्ही साधारणतः पाणी शिंपडलं तरीही चालेल. भाजी झाकून ठेवल्यामुळे त्याला पाणी सुटले. आता यामध्ये आपण जे खोवून घेतलेलं खोबरं आहे, म्हणजे ओला किसलेला नारळ, तो घालायचा आणि छान मिक्स करायचा. खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, पण खोबरं घालून आणि चणा डाळ घालून केलेली कोबीची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर कोकणामध्ये याच पद्धतीने भाजी केली जाते. तर ही मालवणी पद्धतीची कोबीची भाजी आहे. खोबरं घालून छान मिक्स करून घ्यायचं. पुन्हा यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीमुळे देखील कलर छान येतो, फ्लेवर छान येतो. आणि भाजी आपली शिजलेली आहे. आता याला जास्त शिजवून घेण्याची गरज नाही आहे, फक्त एक झाकून ठेवायची आणि एक वाफ आणून घ्यायची आहे. म्हणजे खोबरं आणि कोथिंबीर जी घातलेली आहे ती देखील याच्यासोबत छान वाफवली जाईल. झाकून फक्त अर्ध मिनिट एक वाफ देऊन घेऊयात.
तर हे पहा, अर्धा मिनिट झालेलं आहे आणि मस्त आपली सुकी अशी चमचमीत कोबीची भाजी, तीही चणा डाळ घालून केलेली, तयार झालेली आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघाल तुमच्या लक्षात येईल ही चवीला खूप छान लागते. तर नेहमी त्याच त्या पद्धतीची भाजी करून कंटाळा आला असेल तर एकदा मालवणी पद्धतीने कोबीची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि अगदी कमी वेळेमध्ये बनते. तर सकाळचा टिफिन असू दे, जेवणासाठी असू दे, तुम्ही केव्हाही भाजी बनवू शकता. तर अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे अशाच नवनवीन रेसिपींसाठी bless food recipe हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Thank you.